आज ऑफिसमध्ये बरीच गडबड होती. सर्वजण नवीन बॉसच्या स्वागताच्या तयारीत होते. निखिल आणि त्याचा ग्रुप उगाच मध्ये मध्ये लुडबुड करून आपण ही काम करत असल्याचा दिखावा करत होते. प्रशांत, निखिलचा मित्र निखिलला म्हणाला, नवीन बॉस लेडीज आहे म्हणे. निखिल म्हणाला, हो बहुतेक बरे ना, नवीन पाखरू येणार, तसंही त्याच त्याच पोरी पाहून कंटाळा आलाय आता. नाव काय म्हणालास रे नवीन बॉसचं? समोरून उत्तर आलं, नेत्रा देशमुखच काहीच आहे. हे नाव ऐकताच निखिलला उगीच ऐकल्यासारखं वाटलं ते नाव, पण कॉमन नाव आहे, ऐकलं असेल आपण कुठेतरी असं म्हणून त्याने तो विचार सोडून दिला. नवीन बॉस लंच टाइम नंतर येणार होती. बघता बघता लंच टाइम होऊन गेला आणि सगळ्यांच्या नजरा दरवाजाकडे लागल्या होत्या. बाहेर कुजबूज वाढली आणि ऑफिस बॉय सांगत आला, आल्या आल्या नवीन बॉस आल्या. निखिल उत्सुकतेने दरवाजाकडे पाहू लागला. सर्वप्रथम मॅनेजर आणि नंतर black one piece, high heels, खांद्यावर रुळणारे कुरळे केस, हातात ब्लॅक कलरची पर्स अशा सुंदर नेत्राने ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि निखिल आवासून पाहताच राहिला. काय भारी आयटम आहे रे, जाम मजा येणार आहे आता ऑफिसमध्ये, असा विचार निखिल आणि ग्रुपच्या मनात आला. राहून राहून निखिलला वाटत होतं हिला कुठेतरी पाहिलं आहे, पण कुठे हे आठवत नव्हतं. नेत्राने निखिलकडे एक कटाक्ष टाकला आणि स्वतःच्या केबिनमध्ये गेली. तो दिवस सगळ्यांच्या ओळखी करून घेण्यातच गेला. सूर्य मावळतीला झुकला आणि ऑफिस बंद करून सर्वजण घरी गेले. निखिल घरी गेला तरी त्याच्या डोळ्यासमोरून तो चेहरा हलत नव्हता. हिला कुठेतरी पाहिलंयस वाटत होतं, पण कुठे हे नक्की आठवत नव्हतं. विचार करता करता तो झोपी गेला. इकडे नेत्रा कॉफीचा एक एक सिप घेत आजच्या दिवसाचा विचार करत होती. निखिलचा चेहरा आठवून एक वेगळीच आग तिच्या डोळ्यात लागली होती. ती सुडाची होती की अजून कसली? काय संबंध आहे नेत्रा आणि निखिलचा? दुसरा दिवस सुरू झाला. नेहमीप्रमाणे सगळे ऑफिसला येऊन आपापलं काम करू लागले. निखिल आज एकदम टिपटॉप बनून ऑफिसला आला. नव्या बॉसला इम्प्रेस करायचं होतं ना. सगळा स्टाफ आल्यावर नेत्राची एंट्री झाली. आज तर ती कमाल दिसत होती. व्हाईट टी शर्ट आणि थ्री फोर्थ जीन्स, कालचे मानेवर रुळणारे केस आज वरती बांधले होते आणि डोळ्याला गॉगल. सगळ्यांना गुड मॉर्निंग करत ती केबिनमध्ये गेली. जाताना निखिलवर एक कटाक्ष टाकायला मात्र विसरली नाही. निखिल तर तिच्या एका नजरेनेच घायाळ झाला. बघता बघता लंच टाइम झाला. सगळे कॅन्टीनमध्ये जेवायला गेले. नेत्राने ही फूड काउंटरवर ऑर्डर दिली आणि ऑर्डर येण्याची एक टेबलवर बसून वाट पाहू लागली. तेवढ्यात तिथे निखिल आला. May I sit here? अस म्हणून तिने उत्तर द्यायच्या आत तिथे बसला. नेत्रा रागाने उठून उभी राहिली आणि म्हणाली, I didn't ask you to sit here, mister. Behave yourself. आणि रागाने दुसऱ्या टेबलवर जाऊन बसली. निखिलचे मित्र त्याला म्हणाले, भाई ये तेरे बस की बात नहीं. त्यावर निखिल हसला, म्हणाला, मामला जरा चॅलेंजिंग आहे. पूर्णविराम. मजा येणार पण. पण मी बेट लावतो तुमच्याशी की कॅन्टीनमध्ये याच जागेवर, इथेच तिला प्रपोज करणार आणि ती हो म्हणणार. आधी हिची पूर्ण माहिती काढू, मग कामाला सुरुवात करू, असं म्हणून तो त्याच्या एच आर डिपार्टमेंटमध्ये असलेल्या मित्राकडे नेत्राची माहिती घ्यायला गेला. तिथून त्याला एवढंच कळलं की नेत्रा ही तीन स्लिमिंग सेंटर्सची मालकीण आहे आणि या कंपनीच्या स्पोर्ट्सवेअर डिझायनिंगच्या कामासाठी जॉईन झाली आहे, जे डिपार्टमेंट अर्थात निखिलचंही होत. शिवाय नेत्रा ही कंपनीच्या सीईओच्या स्पेशल रेकमेंडेशननी जॉईन झाली आहे. याशिवाय जास्त काही माहिती निखिलला मिळू शकली नाही. पण काही करून हे पाखरू जाळ्यात अडकवायचंच ठरवून तो कामाला लागला. बघता बघता महिना झाला. हळूहळू नेत्रा स्टाफ बरोबर मिक्स होत होती.
पूर्णविराम. निखिलशीही तिने बोलायला सुरुवात केली होती. एकत्र लंच वगैरेला निखिल बरोबर जाऊ लागली होती. निखिल हर तऱ्हेने तिला मनवायाचा प्रयत्न करत होता. त्याच्या ग्रुपमधला एक जण त्याला म्हणालाही की काय रे, प्रेमात बिमात पडला की काय तिच्या? त्यावर निखिलचं उत्तर होत. पूर्णविराम. भाई हम भवरे है एक फूल पे कभी टिकते नहीं. काही दिवसातच निखिलच्या प्रयत्नांना यश येऊ लागलं होतं. नेत्राच्या डोळ्यात निखिलची ओढ त्याला दिसू लागली होती. तिची त्याच्याशी जवळीक साधनही सगळ्यांच्या लक्षात येत होतं. निखिलनी विचार केला, हीच ती वेळ आपली मित्रांसोबत बेट पूर्ण करण्याची. त्या दिवशी त्यांनी सगळ्यांना सांगितलं, आज सगळे कॅन्टीनमध्ये जमा व्हा, माझी बेट पूर्ण व्हायची वेळ आली आहे. सगळे ठरल्याप्रमाणे कॅन्टीनला जमले. नेत्राही आली. निखिल मोठ्याने नेत्राला उद्देशून म्हणाला, नेत्रा, आज मी या सगळ्यांसमोर माझ्या मनातलं तुला सांगणार आहे. मला तू खूप आवडतेस, प्रेमात पडलोय तुझ्या, माझी होशील का? सगळे नेत्राकडे पाहू लागले की आता ती काय उत्तर देते. नेत्रा हसत संथ पावलं टाकत निखिल जवळ आली. निखिलला मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. मनाशी म्हणत होता, शेवटी मी बेट जिंकली, आता फक्त तिने हो म्हणायची बाकी. त्यांनी एका क्षणासाठी डोळे मिटले आणि दुसऱ्याच क्षणी खाडकन आवाज आला. नेत्राची पाची बोटे निखिलच्या गालावर उमटली होती. नेत्राची पाची बोटे निखिलच्या गालावर उमटली व ती म्हणाली, लायकी आहे का तुझी? चार ते चार वर्ष एकाच पोझिशनवर काम करणारा एक भार असलेला एम्प्लॉय तू माझ्यावर प्रेम करण्याची स्वप्न कसली पाहतोस? निखिलला क्षणभर कळलेच नाही काय झालं ते. त्याची धुंदी क्षणात उतरली आणि कॅन्टीनमध्ये असलेल्या शंभर ते एकशे पन्नास जणांसमोर आपला अपमान झाल्याची जाणीव झाली. नेत्रा एक मंद स्माईल करत तिथून जाऊ लागली. तेवढ्यात चिडलेल्या निखिलने मागून जाणाऱ्या तिचा हात धरला आणि जोरात पिरगाळला व म्हणाला, you bitch, इतके दिवस माझ्या बरोबर जे करत होतीस ते काय होत? हात दुखत असूनही नेत्रा शांतपणे म्हणाली, हात सोड, नाहीतर याचे परिणाम फार वाईट होतील. तेवढ्यात कॅन्टीनच्या दाराबाहेर काहीतरी गडबड जाणवली. दोनशे तीन सिक्युरिटी गार्ड्सना घेऊन एक व्यक्ती येत होती. त्या व्यक्तीला पाहताच सर्वजण वाट करून देत होते. ती व्यक्ती निखिलच्या जवळ आली आणि त्याची कॉलर पकडून परत एकदा जोरदार त्याच्या कानाखाली वाजवली व म्हणाली, How you dare to touch my wife? हे ऐकून तिथला प्रत्येकजण आश्चर्यचकित झाला, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्या कंपनीचा सीईओ निनाद कुलकर्णी होता. निखिलही त्याला पाहून घाबरला. सॉरी सर, सॉरी सर म्हणायला लागला. निनाद त्याला म्हणाला, तुझ्याविषयी बऱ्याच मुलींच्या कंप्लेंट्स आल्याच होता. आज या कॅन्टीनमधल्या सीसीटीव्हीचे फुटेज ही आहे. Get out from this company असं म्हणून सिक्युरिटीजला त्याला घेऊन जाण्याच्या व पोलिसांच्या हवाली करण्याच्या सूचना दिल्या. सिक्युरिटी गार्ड्स त्याला घेऊन जाऊ लागले. तेवढ्यात मागून आवाज आला, थांबा. नेत्रा मागून चालत येत होती. ती निनाद जवळ आली आणि म्हणाली, अजून एक हिशोब बाकी आहे निनाद, असं म्हणून निखिलच्या जवळ गेली. Hi Nikhil, meet M S Netra Deshmukh उर्फ मिसेस नेत्रा कुलकर्णी. ते ऐकून निखिल रागाने म्हणाला, कळलं आहे मला, ते परत सांगायची गरज नाही. त्यावर नेत्रा म्हणाली, नाही, तुला अजून काहीच माहीत नाहीये असं म्हणून तिने पर्समधून एक फोटो काढला व त्याला दाखवून म्हणाली, बघ हा फोटो, आठवतंय का काही? तो फोटो एका जाडसर सावळ्या मुलीचा होता. नेत्रा म्हणाली, या फोटोतील ही मुलगी मीच आहे. आठवते का ती कॉलेजमधील वक्तृत्व स्पर्धा, मी स्टेजवर आल्यावर तू आणि तुझ्या मित्रांनी केलेलं टॉन्टिंग?
पूर्णविराम. जाडी काळी म्हैस या नावाने संबोधून सगळ्यांसमोर केलेला माझा अपमान. टॅलेंटपेक्षा बाह्य सौंदर्य तुम्हा लोकांना महत्वाचं वाटलं. पूर्णविराम. या सगळ्यामुळे स्पीच न देताच मी स्टेजवरून निघून गेले, पण अपमान, संताप माझ्या मनात धुमसत राहिला होता. पूर्णविराम. तशीच कॅन्टीनमध्ये जाऊन रडत बसलेले मी. आणि तिथे हा निनाद आला, आपल्या बॅचला दोन वर्ष सिनियर. त्यांनी मला समजावलं, प्रेरणा दिली, म्हणून आजची ही नेत्रा घडली, सुंदर, आत्मविश्वासपूर्ण, जिचे आज स्वतःचे तीन स्लिमिंग सेंटर्स आहेत. मला काय आजार होता, माझा काय प्रॉब्लेम होता हे न समजून घेता तुम्ही माझ्यावर कमेंट पास केल्या. तिथे या निनादने मला आधार दिला. त्यावेळी मला माहीत नव्हतं की निनाद हा एक मोठ्या बिझनेसमॅनचा मुलगा आहे. हळूहळू मैत्री आणि नंतर प्रेम असं आमचं नात बहरत गेलं. माझ्या या कंपनीमध्ये येण्यामागच कारण मात्र वेगळं होत. मागच्या वर्षीच्या ऑफिसच्या अॅन्युअल प्रोग्रामचे फोटो मला निनादने दाखवले आणि त्यात मला तू दिसलास. त्यासरशी माझ्या मनात तो राग, संताप सगळा उफाळून आला आणि निनादला सांगून मी हा प्लॅन बनवला की तुला पण कळावं की सगळ्यांसमोर अपमान होणं काय असत ते. आज माझ्या तुम्ही केलेल्या अपमानाचा सूड मी घेतला, हिसाब बराबर. जा रे घेऊन याला, अस म्हणून ती पाठमोरी वळली आणि निखिल खाली मान घालून जाऊ लागला. मला या कथेतून हे सांगायचे आहे की बॉडी शेंमिंग हे कधीही वाईट. आपल्याला काहीही अधिकार नाही एखाद्याच्या बॉडी स्ट्रक्चरवरून त्याला चिडवून त्याचा अपमान करण्याचा. या कथेतून हा बोध घ्यावा हीच विनंती. प्रताधिकार मंजिरी पाठक.